नमस्कार, मी धर्मराज देशपांडे आणि आपण पाहत आहात Yoddha News. महावितरण उल्हासनगर विभागीय कार्यालय 2 मधून त्या या ठिकाणी HT कंझ्युमरला नवीन कनेक्शन घेण्याकरिता तब्बल 2 महिने वाट पाहावी लागलेली आहे. त्याची मंजुरी मिळण्याकरिता तब्बल 2 महिने वाट पाहावी लागलेली आहे. आणि हा प्रकार उल्हासनगर येथील आनंदनगर अंबरनाथ MIDC additional या ठिकाणी हा घडलेला आहे. सदर ठिकाणी ग्राहकाने 16/5/2025 रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं होतं की आपल्याला नवीन वीज कनेक्शन मिळण्याकरिता, परंतु सदरील ठिकाणी असणारे जे सय्यद हे शाखा अधिकारी यांनी सदर ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी अहवाल हा बनवण्याकरिता 2 महिने वाट बघायला लावलेली आहे ग्राहकाला आणि तो अहवाल त्यांनी 11/7/2025 रोजी विभागीय उपविभागीय कार्यालयामध्ये त्यांनी सादर केलेला आहे. वीज मिळण्याकरिता ग्राहकाला वनवन करायला लावण्याकरता हा अट्टहास होता का, हा प्रश्न जनतेला पडण्यासारखा आहे. कारण संबंधित बाब वरिष्ठांना सांगण्याकरिता सदरील ग्राहकाचे प्रतिनिधी गेले असता त्यांना देखील सदरील वरिष्ठ अधिकारी म्हणजे कार्यकारी अभियंता यांनी देखील काय उत्तर दिलंय ते आपण पाहूया.
इथे पण पायऱ्या आहेत ना, आपण देवाकडे जातो मंदिरात तर लगेच देव नाही भेटत ना, 10 पायऱ्या चढाव्या लागतात, त्याच्यानंतर देव म्हणतो मी दर्शन देईन. तसं ते काय होतं,
श्री चाकोले साहेब कार्यकारी अभियंता यांच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्हाला देवाला भेटायचं असेल तर 10 पायऱ्या चढाव्या लागतात. अशा बोलण्याच्या मागे त्यांचा हेतू असा तर नव्हता ना की ग्राहकाने कमीत कमी 10 वेळा तरी आमच्या ऑफिसची पायरी झिजवली पाहिजे, त्यानंतरच आम्ही त्यांना कनेक्शन देणार. इतकेच नव्हे तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता एक खिडकी योजना हे मंत्रालयात देखील चालू आहे, सर्व शासकीय कार्यालयामध्ये एक खिडकी योजना चालू आहे. मग त्यांनीच सांगितलं की जर अर्ज तुम्ही मुख्यमंत्री अथवा विभागीय कार्यालयामध्ये सादर केला तर तो अर्ज खाली जाण्याकरता त्याला वेळ लागतो, त्यावरती होणारी कारवाई याकरता वेळ लागतो. त्यांनी उदाहरण काय दिलंय ते आपण पाहूया.
आता महाराष्ट्रात कुठेही वन विंडो आहे. गडचिरोलीचं ॲप्लिकेशन मंत्रालयात करू शकता, पण ते मंत्रालयातनं गडचिरोलीला जाईल ना, शेवटी गडचिरोलीचं कनेक्शन गडचिरोलीतच जाईल ना, मग ते गडचिरोलीतनं यायला तर ते वेळ लागेल ना.
आता त्यांनी दिलेल्या उदाहरणाप्रमाणे जर मंत्रालयापासून गडचिरोलीमध्ये अर्ज जाण्यासाठी काही वेळ लागत असेल तर बहुतेक त्यांच्या मते उल्हासनगर डिव्हिजन ते शाखा कार्यालय यामधील अंतर त्यापेक्षाही जास्त असू शकते, म्हणजे हे कार्यालय दुसऱ्या देशातही असू शकते.
असं तर यांचं म्हणणं यातून दिसतंय, असं तर होत नाही ना? सदरील कार्यकारी अभियंता एक जबाबदार अधिकारी यांच्या तोंडून असं वक्तव्य की जर तुम्हाला कनेक्शनची गरज आहे तशी आम्हालाही गरज आहे, जर तुम्हालाही याची गरज आहे तर याचा फॉलोअप तुम्ही घेतला पाहिजे, हे कितपत योग्य आहे?
जर तुम्हाला गरज आहे, जशी मला गरज आहे देणं, तशी तुम्हाला पण गरज आहे ना. तुम्ही जर फॉलोअप केला असता त्याच वेळेस मी
सदरील मंजुरी मिळाल्यानंतर या ग्राहकाने 26,87,698 इतकी अनामत रक्कम महावितरणला भरलेली आहे, जी रक्कम 2 महिने अगोदर देखील भरू शकत होते. जर यामध्ये अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणा दाखवला नसता, कामामध्ये कसूर केला नसता तर ही रक्कम 2 महिने अगोदरच महावितरणच्या कार्यालयामध्ये जमा झाली असती. आता जनतेला फक्त याचीच प्रतीक्षा राहील की ही बातमी आल्यानंतर, प्रसारित झाल्यानंतर यावरती वरिष्ठ अधिकारी आपली काय भूमिका मांडतील व याच्यामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांना शास्ती होणार का? मग या कामामध्ये जो उशीर करण्यात आलेला आहे हा जाणीवपूर्वक करण्यात आलेला आहे की अजून काही यामागे उद्देश आहे, हे जर वरिष्ठांनी जाणून घेतलं तरच यावरती कारवाई होऊ शकते. मग यापुढे काय होणार ते आपण पाहूया.
आपण पाहतात Yoddha News. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.